काय घडत नाही एकीने, काय घडत नाही एकीने, सर्व काही होऊ शकते एकीच्या बळाने. काय घडत नाही एकीने, सर्व काही होऊ शकते एकीच्या बळाने. एक मूठ जे करील ते हाताची पाची बोटे करतील का? एक मूठ जे करील ते हाताची पाची बोटे करतील का? बुक्क्याची जागा कधी पाच बोटाची चापट घेईल का? बुक्क्याची जागा कधी पाच बोटाची चापट घेईल का? म्हणूनच सर्वांनी वागावे एकीने, काय घडत नाही एकीने, सर्व काही होऊ शकते एकीच्या बळाने. शिकलो आम्ही अख्खे जाळे उडवून नेले पाखरांनी. ती आता सांगितलेली सरांनी गोष्ट. शिकलो आम्ही अख्खे जाळे उडून नेले पाखरांनी. चारही भावंडे मोडू शकले नाहीत चार लाकडांची मोळी. चारही भावंडे मोडू शकले नाही चार लाकडांची मोळी. हे साध्य तत्पर होते एकीने, काय घडत नाही एकीने, सर्व काही होऊ शकते एकीच्या बळाने. पाचामुखी परमेश्वर हे अनेकदा सिद्ध झालं. पाचामुखी परमेश्वर हे अनेकदा सिद्ध झालं. गाव करील ते राव करील काय, पुन्हा पुन्हा साबित झालं. गाव करील ते राव करील का, हे पुन्हा पुन्हा साध्य झालं. यामुळंच सर्व साध्य होते या सिद्धीने. काय घडत नाही एकीने, सर्व काही होऊ शकते एकीच्या बळाने. सर्व काही होऊ शकते एकीच्या बळाने. धन्यवाद.